नमस्कार मी पंजाब डक्का आज आहे सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस शेतकऱ्याचे खूप मेसेज येईल आभाळ खूप पाऊस येतो की काय तर सर्वप्रथम माझी शेतकऱ्याला विनंती राज्यात फक्त आजच्या दिवस आणि उद्या दुपारपर्यंत फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही असं वाटेल की आता पाऊस येतो की काय पण पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो पूर्व विदर्भातल्या पश्चिम विदर्भातल्या दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा संपूर्ण शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज सहा डिसेंबर म्हणजे आजच्या दिवसच राज्यात चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे दिवसादेखील धुकं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पण पाऊस काही मात्र येणारच नाही म्हणून हा अंदाज लक्ष मग राज्यात थंडी कधी सुरू होणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या सात डिसेंबर पासून राज्यात थंडी वाढण्यास सुरुवात होणार आहे दिवसादेखील उत्तरेकून वारं येत असल्यामुळं दिवसात देखील असा झिलावा थंड झिलावा लागेल आणि दिवसादेखील स्वेटर घातलेले दिसतील म्हणून हा अंदाज लक्षात यायचा ही थंडी जास्त करून निपाड नाशिक ह्या पट्ट्यामध्ये जळगाव जिल्हा इकडं घाटाच्या खाली नांदुरा इकडं विदर्भात देखील चांगली थंडी सुरू होणार आहे आणि वारं देखील सुटणार आहे दिवसा वाऱ्याची झुळक येईल पण दिवसादेखील थंड जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात याचा मग राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की परत ऊसतोड कामगाराची काल फोन आले काही कर्नाटकच्या तूर काढणाऱ्यांचे फोन आले की आमच्याकडे ढगाळ वातावरण आहे कर्नाटकला पाऊस येईल का तर कर्नाटक असो कि महाराष्ट्र असो फक्त आज आणि उद्याच्या दिवसात ढगाळ वातावरण राहणार आहे परत सात डिसेंबर पासून मात्र वीस डिसेंबर पर्यंत चांगली अशी थंडी वाढतच जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा ज्यांच्याकडं हरभरा असाल तर तुम्ही त्या हरभऱ्याला पाणी देऊ शकता त्याच्यानंतर त्याला फवारणी देखील करू शकता कारण की वातावरणामध्ये धुकं धुये असल्यामुळे त्याच्यामुळे फटका बसतो म्हणून वेलवर आलेला वेलवर गेवाल्यासाठी आबाल चांगला असतो ऊस उगवण्यासाठी आबाल चांगला असतं पण जे फुलाव पिक आलेले त्यांना मात्र त्या दुहीचा थोडा फटका बसतो म्हणून तुम्ही एक बुरशीनाशकाची फवारणी केली तर काही हरकत नाही पण राज्यात मात्र सध्या सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडे आता जवळपास आज आणि उद्याच्या दिवसच ढगाळ वातावरण राहणार आहे असं वाटेल पाऊसच येतो की काय पण पाऊस काही येणार नाही म्हणजे उद्या सात डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून ते वीस डिसेंबर पर्यंत चांगली थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत राज्यात पाऊस काही येणार नाही ह्या डिसेंबर मध्ये देखील पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा कोल्हापूर सोलापूर सांगली सातारा पुणे अहिल्यानगर इकडं नाशिक निफाड ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन येत होते द्राक्ष शेतकरी डाळिंब शेतकरी तर हे ढगाळ वातावरण किती दिवस आहे ऊन पडणार आहे की नाही तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी उद्यापासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे मग उद्यापासून सूर्यदर्शन झालं त्यानंतर चांगली थंडी देखील येणार आहे म्हणून हे लक्षात येतं नसता काय होईल की एवढं असं हे ढगाळ वातावरण असल्यामुळं सूर्यदर्शन नाही तर त्याच्यामुळे चांगलं असं दिवसभर चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी राज्यात मात्र पश्चिम महाराष्ट्रातल्या उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे आजच्या दिवस आणि उद्याच्या दिवसात दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे सात तारखेला उद्या रात्रीपासून चांगली पहाटेला आठ तारखेला चांगली थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात मात्र आज सहा डिसेंबर आणि उद्या सात डिसेंबर दोन हजार पंचवीस आज आणि उद्याचे दिवस वातावरणात देखील धुकं राहणार धुई राहणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या फवारणी करण्याची गरज आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात पण राज्यात मात्र पाऊस काही पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा कर्नाटकच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे तंबाखू काढणारे शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आजच्या दिवसात तुमच्याकडे ढगाळ वातावरणा ढगाळ वातावरण राहणार आहे तेलंगणात देखील आजच्या दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये आजच्या दिवस ढगाव वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण मात्र आठ तारखेपासून तेलंगणा आंध्र प्रदेश कर्नाटक तिकडे देखील थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकूण वारे आता आज वाहतील आणि त्याच्यामुळे दिवसादेखील असा थंड झिलावा लागेल थंडची चाहूल लागल म्हणून ही अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद